श्रीकृष्ण महाराजांना 2 तासाच्या उपदेश सत्रामध्ये अर्जुनाला नेहमी नेहमी सांगितलं की अर्जुना, तू माझा भक्त हो, मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू माम वैशेष युक्तो आहे वमात्मान मत्परायण. माझा भक्त हो, मलाच नमस्कार कर आणि माझ्यामध्ये युक्त होशील. माम वैशेष युक्त आहे आणि वमात्मान मत्परायण, आणि माझ्यात येऊन मिळशील, माझी तुला प्राप्ती होईल, याच्यात संशय नाही. पुन्हा म्हणले अर्जुना, मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू माम वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियसुनी, मला तो प्रिय होशील याच्यात संशय नाही. मग अर्जुन म्हणला, देवा मी कसं करू तुमचं स्मरण? ते म्हणले अर्जुना, सुचो देशे प्रतिष्ठापे, चांगल्या जागेवर बस, सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासन मात्मना, आणि तिथं आसन स्थिर कर, तुझं आसन स्थिर कर. आणि नात ते कसं पाहिजे मग, नाती उचम नाती निचम चैलाजीन कुसोतर, ते लय उंच बी नाही पाहिजे, लय खोल बी नाही पाहिजे आणि गवताचं पाहिजे. चैलाजीन कुसोतरम तत्रे एकाग्रम मन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया, आणि तिथं मन चित्त याची क्रिया एकत्र कर. येत चितेंद्रिय क्रिया उपविशासने यांच्या देग मात्र शुद्ध आणि स्मरण करायला लाग. आणि मग काय, आणि कसं का शरीर कसं ठेव, समम काय शिरोग्रियम धानयन्न चलम स्थिर संप्रेक्ष नासिकाग्रम सोम, आणि नाकाकडं बघ, नासिका दिशेच्या नवलोक आहे, इकडं तिकडं बघू नको, हा दिशेच्या नवलोक आहे. आणि मग प्रशांत आत्मा, मग तुझं मन प्रसन्न होईल. प्रशांत आत्मा विगतभीर म्हणजे का भीती भीती बाळगू नको, विगतभीर ब्रह्मचारी व्रती सीता, आणि ब्रह्मचारी व्रत धारण कर, ब्रह्मचारी व्रती सीता. आणि मन सैम्य मच्चितो, आणि सगळं मन माझ्यामध्ये घाल. आणि युक्त आशित मत्पर इंजन्यवम सदात्मानम योगी नियत मानस शांतीम निर्वाण परमाम आणि मतसंस्थामध्ये गच्छते, आणि तुला शांती मिळेल आणि माझी प्राप्ती होईल. माय बाबा, असं स्मरण करायला पाहिजे परमेश्वराचं, आणि मग परमेश्वराची आपल्याला प्राप्ती होते. परंतु आपण स्मरण तसं करत नाहीत. आपण आपली गाठी खरी खुटी आणि देवपूजा करी पेटी, अशी आपली अवस्था आहे. आणि आपण नाही का ते कबीरदास म्हणते तसं स्मरण करतो. मारा तो कर्मे फिरे आणि जीभ फिरे मुख माही आणि मनवा तो चौदेश फिरे येतो स्मरण नाही. हे स्मरण नाही माय बापो. म्हणून नाही का स्मरण हे परमेश्वराचं मनाभावातून आपली अंतरीची जपमाळ करून करायला पाहिजे. संत ज्ञानेश्वर म्हणले ते म्हणले, काय म्हणले ते? ते म्हणले अर्जुना हे बघा म्हणले, ते म्हणले नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. नित्य परमेश्वराचं चिंतन करणारे प्राणी दुर्लभ येतं, पण जर एखादा असन तर लक्ष्मी परमेश्वर त्याच्याजवळ आहे, लक्ष्मी वल्लभ त्याजवळ आहे. म्हणून ते म्हणतात ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. म्हणतात ते ज्ञानदेव म्हणतात की जप अंतरीची जपमाळ खोल आणि मौन धर आणि परमेश्वराचं चिंतन कर. माझ्या बाबा तसं चिंतन करायला पाहिजे. आणि आमच्या भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलं, तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का. आपल्याला जेवताना पण परमेश्वराची आठवण आली पाहिजे, झोपताना पण आली पाहिजे, उठलं की आठवण आली पाहिजे. त्याप्रमाणे आपली सवय लावून घ्या मायबापो आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडं सबस्क्राईब केलं तर बरं होईल तुम्ही, असे मी.